आज आपला नेता त्या ठिकाणी बसला असता, आज हक्काचा आमदार आम्हाला मिळाला असता. जसं मला आदिती निवडून आल्याचं दुःख आनंद आहे, तसं थोडंसं दुःख सुद्धा आपण निवडून म्हणजे पराजय झाला याचं दुःख आमच्यासारख्याला सुद्धा आहे. आम्हाला दुःख नाही अशातला काही भाग नाही, पण ते थोडंसं बाजूला घालून उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी मिळून आता ताकदीने काम करणं गरजेचं आहे. म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यात ठामसे साहेबांसारखे आमचे सहकारी असतील, माजी सभापती आमच्या इंदुमतीताई असतील किंवा बाकी सर्व इंदुराताई असतील किंवा इतर सहकारी आज सुद्धा जे प्रवेश करतायत, नाहीतर तसे काही इतकं सोपं नसतं की अशा लोकांना आपल्याकडे वळवणं. पण सुधाभाऊ, तुमचा हसरा चेहरा आणि कार्यकर्त्यांचं तुमच्या पाठीमागे असलेलं बळ याच्यामुळेच हीच खरी तुमची पुण्याई आहे आणि तुमची ताकद आहे. त्यामुळे असंच तुम्ही हसत राहा आणि कार्यकर्ते तुमच्यावर तितकीच ताकद देत राहतील. त्यामुळे त्या दिवशी जसं आपण नारायणरावांच्या पक्षप्रवेशाच्या दिवशी ठरवलं, दर महिन्याला नाही दर आठवड्याला बारीक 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 पक्षप्रवेश घेत राहायचे. ग्रामपंचायत सदस्यापासून, ग्रामपंचायत सरपंचापासून, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, नगरसेवक असेल, जी जी कोण मंडळी आपल्या सोबत आपल्या प्रभावामध्ये येत आहेत त्यांना विश्वासात घेत पक्षाची ताकद वाढवत आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये काम करायचं. आता विधानसभेची निवडणूक झाली, पुढची येणाऱ्या निवडणुकीला अजून 4.5 वर्ष आहेत. त्यामुळे गेल्या निवडणुकीचाच परत री ओढण्यापेक्षा येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असतील, खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या जे निवडणुका म्हणतात त्या ग्रामपंचायत निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत असतात. आता याच्यासाठी मित्रांनो आपल्या सर्वांना तयारी लागायचं. त्या संदर्भात महायुती होईल नाही होईल याच्यावर मी आज काही भाष्य करणार नाही. त्या संदर्भातला निर्णय जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर त्या ठिकाणी सुद्धा होईल. पण शेवटी आपल्याला पक्ष म्हणून आपली ताकद वाढवण्याची पूर्णपणाने मुभा आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आपण आपली वाटचाल करत राहू आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जसं आपण विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत तालुक्यामध्ये 1 नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हे तर अपक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण होता. घड्याळ चिन्ह असतं तर एखाद्या वेळेस चित्र जरूर वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं, पण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच घड्याळ हे चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला राहणार असल्यामुळे आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची. आता काल परवाच ग्रामपंचायतीची सुद्धा आरक्षण पडली. आपल्या कर्जत तालुक्यात 55 ग्रामपंचायती आहेत, चुकत नसेल तर. खालापूर तालुक्यामध्ये 42 ग्रामपंचायती त्या ठिकाणी आहेत. सुरुवातीला म्हणजे आमच्याकडे पण तेच झालं, कारण काही ग्रामपंचायतीचा टर्म संपून जवळपास 6-8 महिने झाले, वर्ष झाले, तरी निवडणुका आरक्षणामुळे झालेल्या नव्हत्या. त्यामुळे फेर आरक्षण आता परवाच्या दिवशी त्या ठिकाणी.